पेस्टिंगनंतर पहिल्या 4-5 दिवस बोर्डो, म्हणजे चुना, मोरचूद, सल्फर याचा प्रभावी वापर केल्याने डावणीचे पूर्ण जे बीजाणू आहेत ते नष्ट होतात. म्हणजे पूर्ण सगळे नोझल चालू करून खोडावरती, ओलांड्यावरती जर बोर्डो 0.5% किंवा 1% फवारला तर संपूर्ण जे त्याचे जीवाणू आहेत, म्हणजे त्याचे घटक आहेत, डावण्याचे असतील, भुरीचे असतील, तर ते संपूर्ण नष्ट होते. पहिल्या 7-8 दिवसापर्यंत म्हणजे पोंगा स्टेज येऊस्तोपर्यंत आपण 1% आणि 8व्या 9व्या दिवशी शेंगदाणा आकारत असताना साधारण 200-250 ग्रॅम मोरचूद, 30 ते 40-50 ग्रॅमपर्यंत चुना घेतला आणि ते जरी फवारलं तरी डावण्याला खूप असा चांगला प्रभावीपणे औषध त्याच्यावरती होतं आणि डावण्याचं कंट्रोल होतं. धन्यवाद. त्यानंतर पोंगा स्टेजमध्ये शेंगदाणा स्टेज, या स्टेजमध्ये 200-300 ग्रॅमपर्यंत मोरचूद, 30 ते 40 किंवा 50 ग्रॅमपर्यंत चुना जरी वापरला आणि तो बोर्डो जरी पोंगा स्टेज, शेंगदाणा स्टेजमध्ये मारला तरी डावणे पूर्णपणे कंट्रोल होतो.